जय आदिवासी मित्रांनो, मी Satish Pathave. तर मित्रांनो परत एकदा आपले नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण चालवतो जुन्नरवरून आपल्या घरी. तर आपल्याला रस्त्यात येता येता नाही तर भोकरीचं झाड दिसला आणि सगळ्यात मित्रांनो विशेष गोष्ट म्हणजे भोकरीची भाजी पावसाळ्याच्या सीझनमध्ये कवाच राहत नाही. हे टायमाला भोकरा पिकून जवळजवळ वजडून जातात. तर आपल्याला हे आपले एक मगा भोकरीचं झाड आहे आणि त्याला मरणाची भाजी आली. विकास तिकडे भाजी कुठे तुम्हाला दाखवतो आता पावसाळ्याच्या सीझनची भोकराची भाजी. तर चला आता तुम्हाला भोकराची भाजी दाखवतो.
इथं पण ते झाल्या का?
हेरा बा हेरा भोकराची भाजी without सीझन. हेरा इकडे कवडे आले मोकार आहे भार. ही इकडे नुसती भाजीच आहे, वर आहे मोकार भाजी. बहुतेक होते मोर भोकरे त्यांना पक्की वाय नाही का.
हम्म.
हा चला आता विकास भाजी खुडीतो.
आता आपण ही भाजी.
विदाऊट सीझनची भाजी खाणार आज फर्स्ट टाइम. हे टायमाला फरक वास नाही भाजी नाही का.
हम्म.
हे पावसाळ्याचं सीझन आहे. हा मित्र कोणा खोटं वाटत होता तुम्हाला दाखवतो आता. हे ना इकडून फार डोंगर हिरवं झालं, इकडं ओळ होतो. कालच पाऊस झालाय. आज किती तारीख आहे? वीस ना, वीस जून. हे आका राणा हिरवी झाले आणि वीस जूनला भाजी खुडतो आम्ही. आता मग आपण कसलं खुडू लागत मित्रांनो. हेरा भाजी, भोकरीची भाजी, मरणाची भाजी आहे बा. मित्रांनो हेरा कवडी भारी भाजी आहे बर. हे इकडून पार नुसती भाजी चालली बार. ही भोकराची भाजी. चालू आहे भाजी खुडायचे काम.
एवढी भाजी
मकर भाजी पावसाळ्यात.
फार भारी.
इकडं आवडी खुडली.
कर भाजी. आज फर्स्ट टाइम आम्ही याची भाजी खाणार आहोत. पावसाळ्यात सीझनला उन्हाळ्यात भेटली नाही तेव्हा आम्हाला पावसाळ्यात भेटली आता, ती पण थोडी थोडकी नाही पर भरपूर कोणाला माहीतच नाही मित्रांनो.
हम्म.
कोणाला जर भाजी खायची होय तर पिशेवाडीच्या तिथे यायचा. पिशेवाडीच्या मग साठी जो ओळ आहे ते ओळाच्या तिथे भोकर आहे त्या झालं ना. आता जाता जाता मोहरा येणार आहोत, जर मोहरा वाया तर तिकडं पण असू शकत, कारण पक्की भोकर आहे इथं नाही, त्याच्यामुळे कोणाला खायची होती या. आज आहे वीस जून, तर जवळजवळ मला आता अजून तरी सात आठ दिवस तर भाजी राहील नाही का.
हा.
चला आता आम्ही दोघंही घेतो भाजी खुडून आणि तुम्हाला दाखवतो नंतर कवडी भेटली ती.
हम्म.
मोकार आहे बा भाजी सीझन हेरा जून महिन्यात भोकरीची भाजी. पार जिकडे तिकडे हराव तिकडे नुसती भाजीच भाजी पार. तर मित्रांनो आता आपली भाजी खुडून झालो आणि आपण आता खाली उतरून आलो. ह्या आवडी भाजी खुडली, आवडी भाजी भरपूर भाजी झाली, परत दाबू दाबू बसवली आम्ही ह्याच्या. हे आवडी दोघांना भरपूर झाले आम्हाला.
एवढी माझी
आणि अजून वर पार नुसती भाजी पण भात झाली आता. मोर नाही बाय बहुतेक, पण आता निघू घरी. तर आपण गाडी इकडे उभी केली आपले. अच्छा पिशवी अटकून घेतो घेतो ना आता. तर मोर पण झाडा ते तुम्हाला दाखवीन मग. चल तर मित्र कोणाला जर भाजी खायची आहे तर पिशेवाडीचे मगच्या साईडला जो ओळ येतो ते ओळ असे मगाच भाजी आहे. अरे ओळ होतो काल मरणाचा पाऊस पडलाय. यार इथं एक बोकर आहे त्याला मग कार आहे बा पिकल्या या घुंगराचे घुंगरा ह्या कवड्या फार मोकार अफटा
या इथे पिकून गेले. बोरा बोरा आणि साईडला ते ते साईड ना
मोकारा बा. चल हे इकडं मोर तर पक्कीच पिकल्या. हे रे
लिंबोळ्या खोट्या होत्या.
मोकरा. चला असंच मोर निघू, मोर आहे झाडा बघू त्यांना भाजी आहे का आपण येरू.
मित्रांनो आता इथं पिशेवाडी फाटा येणार आहे, पिशेवाडीच येणार आहे म्हणजे आता पिशेवाडीची इथं पोखरीची दोन झाडा त्यांच्या भाजी असायची शक्यता आहे. हाय आलंय मोकार आहे फार. आता तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो आवडी खास.
का कधी दिसत
हे हेरा इटम पाताळ पाताळ दिसत आहे. हे वर नुसती भाजीच आहे फार मोकार भाजी. इकडचे भोकरी पाताळ पाताळ आहे. पिशेवाडीची पाती इकडे भोकरी, हे भोकरीला हे पाताळ पाताळ दिसत. हे आलं बरीच आहे. काय बोकरा पिकल्या काय आता भाजी आली असा कसा बुवा कशाला याच्यात वरतो त्याच्याला दाबून आणले पण बसत आहे का नाही.
बसायचं का काय?
बसली बाळा बाळा टेक लावून. ह्याला मग आवडी कटोरी भरली. भरपूर भाजी गवसली आम्हाला, भरपूर म्हणजे भरपूर होते, आम्ही लागेल तेवढीच कुठून आणली फक्त. मित्रांनो आपण जे आता ही याची भाजी आणली भोकरीची, त्याच्यासाठी आपण त्याच्यात आंबाट घालायला आलो, त्यात घालणार आहोत चीज. आवडी चीज त्याच्यात घालून घ्यायची, म्हणजे चिकट होत नाही ना, चिकट नाही होत त्याच्यासाठी.
हम्म. चिकट नाही होत परत मग.
आणि हे मिरच्या, हिरवी मिरची घालणार आहोत. चिचेचं पाणी करून घ्यायचं. हे आपण जे मागाशी मिरची घातली ती पाट्या वाटून आणली आणि चिचेचं पाणी करून ते पाणी मिरचीतच ओतून घ्यायचा.
आपण आता ही भोकरीची भाजी घेतली, ती आता वरून झाकण ठेवून पाणी ओतून चुलीवर ठेवून दिली. आता ते आपण अशीच शिजवून द्या. केवढा टाईम लागेल शिजाय?
शिजायला जराच टाइम
अर्धा तास,
हातावडा नाही लागत.
पंधरा मिनटं, पंधरा मिनटं शिजल. आता आपण शिजल्यावर शिरू. मित्रांनो, हेरा भाजी आपली शिजून तयार झाली आता. तर ती ठसकवी ते काय तेव्हा काय त्याच्यात घालायचं तेल,
नाही, तेल घालायचं आहे पण थोडी पाण्यावर ठेवायचं.
तेल आपण आता एकदम शेवटलं घातलं, कारण भाजी आपण एकदम साधी बनवली ना, त्याच्यामुळं आता शिजून झाल्यावर तेल घातलं आहे आपण, आणि त्यात थोडं पाणीच ठेवायचं ठसकत त्याच्यामुळं.